सत्वर पाव ग मला, सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडेच खपवी त्याला.
अगं बये बये बये, सासऱ्यासनी खपवाय निघालीस.
तिकडेच खपवी त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते.
अगं सासूच ती जाच करायचीच की ग.
सासू माझी जाच करते, लवकर ने ग तिला.
अरे देवा देवा, सासरे संग सासूसनी बी धाडाय निघालीस वय.
लवकर ने ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. जाऊ माझी फडफड बोलते, जाऊ माझी फडफड बोलते.
फडफड? अगं फडफडाया ती काय पक्षण हाय वय.
जाऊ माझी फडफड बोलते, बोडकी कर ग तिला.
अगा या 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 या, बोडकी डायरेक्ट टकली.
बोडकी कर ग तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. नंडेच कार्ट किरकिर करतय, नंडेच कार्ट किरकिर करतय.
कार्ट? अगं कार्ट कार्ट काय करायलीस, लेकरू म्हणावं की ग.
नंडेच कार्ट किरकिर करतय, खरूज होऊ दे त्याला.
खरूज? अगं ते लेकरासनी तरी सोड की ग.
खरूज होऊ दे त्याला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एका जनार्दनी सगळेच जाऊ दे.
अगं पण समद्यासनी धाडायलीस तरी कुठं?
एका जनार्दनी सगळेच जाऊ दे, एकलीच राहू दे मला.
एकलीच? एकलीच राहून करणार तरी काय तू?
एकलीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.